கடல் நிக <Christopher> <shock -têtes> आम्ही उरण इथे जे घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही ब्रुटल गॅंग ब्रुटल गॅंग रो सॉरी क्रुटल रेप विथ मर्डर असा जो गुन्हा घडलेला आहे त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी अगदी कॅन्डल मार्च मोर्चा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक चौथे जिल्हाधिकारी जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव हा सर्वप्रथम खूप तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि सुरुवातीलाच मी आमची सर्वांची विधीज्ञ मंडळाची भूमिका अशी जाहीर करत आहे की अशा ज्या आरोपींना असं वाटतं की वकील बांधव यांच्यासाठी आहेत त्यामुळे त्यांना जस असं वाटतं असेल की यांनी कुठलाही गुन्हा केला तर आम्ही सर्वप्रथम ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि वकील बांधव ह्या गोष्टीचा तीव्र निषेध या गोष्टीसाठी करतात की आम्ही यांचा कुठल्याही पद्धतीने यांना सपोर्ट करत नाही किंवा खटला आमची तयारी नाही आहे वकीलपत्र आम्ही घेणार नाही होत असं आम्ही ठरवले सर्वात परत प्रथम मला हे सांगायचं की ह्या घटना ज्या आहेत ते दिवसेंदिवस घडत आहेत वेशीपर्यंत तुमच्या वेशीपर्यंत ह्या घटना घडत आहेत म्हणून लोक घरामधले बाहेर निघत नाहीये ज्या दिवशी उमऱ्यापर्यंत पोहोचेल मला असं वाटतं लोक त्या दिवशी बाहेर पडणार आहेत यासाठीच लोकांनी तत्परतेनं किंवा तीव्रतेनं ह्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी बाहेर पडणं आणि याविरुद्ध स्ट्रॉंग ऍक्शन घेणं खूप गरजेचं आहे जे की आजपर्यंत होत नाहीये चार वर्षाच्या मुलीवरती जे उमरगा शिव इथे जी घटना घडली त्या गोष्टीचा निषेध करतोय तसेच मुलन नवी मुंबई इथे जे महिलेवरती किंवा तरुणीवरती झालेला जो अत्याचार आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय तसेच मागं नवी मुंबईमध्ये मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला त्याचाही आम्ही तीव्र निषेध करतोय आणि इथून पुढं जर अशा गोष्टी घडतच राहिल्या तर त्याला जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशील कधीही याला कुठल्याही पद्धतीचा सपोर्ट करणार नाही आणि अशा नाराधमांचं ही घेणार नाही असं मी सुरुवातीलाच भूमिका मांडलेली आहे अजूनही मांडते आणि जर पंधरा ऑगस्टपर्यंत याल होतं जर कुठल्याही गोष्टीचा किंवा हे फास्ट ट्रॅकमध्ये ह्या केसेस न चलून हे खटले न चलून जर ह्याच्यावरती जर काही स्ट्रॉंग ॲक्शन झाल्या नाही किंवा हे निकाली नाही नाहीतर परंतु आम्ही जिल्हा विधिमंडळ धाराशिव याबद्दल परत तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी तयार आहोत आज जो कॅंडल मार्च काढलाय कशा प्रकारे काढला काढला कशासाठी माहिती आहे आज कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे आणि आम्ही सकल मराठी समाज महिला मंडळाच्या वतीने आम्ही सगळ्या इथे आलेलो आहोत मला असं म्हणायचंय की लिगली ज्या बाबी होतात त्या होत्र ज्या दोषींनी ज्या गुन्हेगारांनी गुन्हा करायच्या आधी त्यांनी परवानगी घेतली गेली आहे का परमिशन घेतली गेली आहे का त्यांच्या कोर्ट चाललेला आहे का मग ह्या अशा केसेसमध्ये तुम्ही लिगली कुठलीही प्रोसेस करायला नाही कुठलाही पाठपुडचा मागचा विचार न करता त्या मुलीला ज्या प्रकारे निर्घुण मारले तिच्या शरीरावर ज्या प्रमाणे तिने त्यांनी वार केलेले तसेच कुमार शिंदे प्रथमतः मी त्या या घटनेत मयत झालेल्या दोघी महिलांना श्रद्धांजली वाहतो आणि आपण सर्वजणच महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो गप्पा मारतो व त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असा आहे की या महाराष्ट्रात कसलंही काम होत नाही अशा प्रकारचे जे काही घटना घडतात या घटनेवर या घटनेतील तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडे महिला आयोग आहे पण त्यांचं याकडे लक्ष नसतं तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या प्र घटनेमध्ये जे काही तपास चाललेला आहे या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं आणि तपास व्यवस्थित होतोय का नाही या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा आणि मैताच्या नातेवाईकांना न्याय द्यावा दुसरं असं माझं प्रामुख्यानं या सरकारला सांगणं आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकच्या गोष्टी करता फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवण्याच्या गोष्टी करता पण दुर्दैवानं असा संकेत आहे की या प्रकारचे खटले जे आहेत ते महिला न्यायाधीशापुढं चालावे पण महिला न्यायाधीशापुढं अशा प्रकारचे खटले चालताना दिसत नाहीत आणि दुर्दैवाची गोष्ट आहे संकेत असा आहे की या खटण्यासाठी महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जाव्या पण महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जात नाही दुर्दैवानं केमिकल आणल्याचे रिपोर्ट म्हणजे मैताचे कपडे आरोपीचे कपडे जे त्याच्यावरचे रक्ताचे डाग आहेत किंवा इतर कशा जे डाग आहेत तपासणी जातात ते पाठवले जातात त्याचा चार चार, चार महिने पाच पाच महिने आपल्याकडे रिपोर्ट न्यायालयात सादर होत नाही त्यामुळं पर्यायानं ना, खटला चालवण्यास मुख्य होतो यासाठी महाराष्ट्र शासनाने व देशपातळीवर प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशी एक घटना होऊन जाते पण ह्या घटनेचा परिणाम केवळ त्या ना तिच्या नातेवाईकांवरच नाही तर समाजातल्या इतर वर्गावरही परिणाम होतो आई घड्याळाच्या काट्याकडे बघत बसते की माझी मुलगी अजून यायला पाहिजे अजून आलेली नाही आहे ही चिंता वाढत जाते आणि समाजामध्ये अशा घटना रूटण्याकरता शासनानं आणि महिला आयोगानं खूप मोठा प्रयत्न करणे गरजेचं आहे एवढं मी या ठिकाणी आवर्जून सांगेन आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की माझे हे जे काही निवेदन आहे ते आपण कृपया मुख्यमंत्र्याकडं उपमुख्यमंत्र्याकडं पाठवावं योगायोगानं अधिवेशन चालू आहे अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा व्हावी ही माझी विनंती